नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. काँग्रेसचे निष्ठावंत आणि दिवंगत बॅरिस्टर AR Antule यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे पेणचे माजी आमदार आणि राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री रविशेठ पाटील यांनी मंगळवारी आपल्या हजारो समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर, पनवेलचे भाजपाचे आमदार प्रशांत ठाकूर, बाळासाहेब पाटील आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. राज यांच्या कृष्णकुंज या निवासस्थानी सोमवारी रात्री झालेल्या या भेटीमुळे मनसेला महाआघाडीत सामावून घेण्यासाठी राष्ट्रवादी आग्रही असल्याचा राजकीय अर्थ काढला जातोय. राज यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचीही भेट घेतली होती. आता भुजबळ यांच्या भेटीनंतर आगामी काळात मनसे महाआघाडीत सामील होणार का याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. वानगाव डहाणू रस्त्यावर दुचाकीने ट्रिपल सीट जात असलेल्या शाळकरी विद्यार्थ्यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी झालेत. जखमी विद्यार्थ्यांना सेलवास येथील विनोबा भावे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तीनही मुलं वाणगाव येथील JMT हायस्कूलच्या 10वीचे विद्यार्थी आहेत. 10वीचा निरोप समारंभ संपल्यावर डहाणू बीचवर फिरायला जात असताना आसनगावजवळ बाईक पुलात पडून हा अपघात झाला. करण जोहरच्या कॉफी विथ करण या शोमध्ये महिलांबाबत केलेले आक्षेपार्ह विधान हार्दिक पंड्या, लोकेश राहुल आणि करण जोहर यांना चांगलेच महागात पडताना दिसतंय. या क्रिकेटपटूंविरोधात BCCIने कारवाई देखील केली होती. या कारवाईनंतरही लोकांचा या तिघांवरील राग शांत झालेला नाहीये. यामुळे तक्रारीनंतर या तिघांवर नव्याने गुन्हा नोंदवण्यात आलाय. ANI या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार या तिघांविरोधात जोधपूरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्या 40व्या GSAT-31 या उपग्रहाचे यशस्वी उड्डाण झाले. फ्रेंच गुएना येथील युरोपियन अवकाश केंद्रातून भारतीय वेळेनुसार रात्री 2:31 हा उपग्रह अवकाशात झेपावला. उड्डाणानंतर 42 मिनिटांनी म्हणजेच 3:14 हा उपग्रह जिओ ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये स्थिरावला. हे प्रक्षेपण एरियन स्पेसच्या एरियन 5 या रॉकेटद्वारे करण्यात आले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. उपोषणादरम्यान अण्णा माध्यमांशी बोलत होते तेव्हा ते म्हणाले की लोकपाल आंदोलनामुळेच भाजपला सत्ता मिळाली आहे, तरीही सत्तेत आल्यावर ते लोकपालबाबत काहीच बोलत नाही. 2014 साली भाजपने माझा वापर केला होता, आता हे सरकार माझ्या मनातून उतरले, अशी खंत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी व्यक्त केली आहे. पनवेलमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडत असलेल्या कॅप्टन बारवर कळंबोली पोलिसांनी अचानक छापा टाकला. यावेळी पोलिसांनी 54 बारबालांसह ग्राहकांनाही अटक केली. सर्वोच्च न्यायालयाने डान्स बारवरील बंदी उठवल्यानंतर पोलिसांनी ही केलेली पहिलीच कारवाई आहे. पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणात डान्स बार आहेत. विशेष करून मुंबई पुणे महामार्गालगत असलेल्या कोंड परिसरात सगळ्यात जास्त बार आहेत. मात्र गेल्या काही महिन्यांपासून कॅप्टन बार पोलिसांच्या निशाण्यावर असल्याने कारवाई करण्यात आली. विरोधकांचा सन्मान करणे हाच लोकशाहीचा प्रमुख स्तंभ आहे. ज्या दिवशी हा स्तंभ पडेल त्या दिवशी भारताची लोकशाही संपुष्टात येईल, असं वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. तसेच भारतीय संविधानाने निर्माण केलेला संघीय ढाचा उद्ध्वस्त करण्याचा केंद्र सरकारचा डाव दिसत असल्याने भारताची एकताच धोक्यात येईल, असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.
काल बंगालमध्ये मोठी मोदी साहेब असा पंतप्रधान या भारताने कधीच अनुभवलेला नाही. विरोधकांचा सन्मान करणं हाच लोकशाहीचा प्रमुख स्तंभ आहे. ज्या दिवशी हा स्तंभ पडेल त्या दिवशी भारताची लोकशाही संपुष्टात येईल.
बटाटावडा खाणाऱ्या प्रत्येकासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. निकृष्ट दर्जाचे बटाटे वापरणाऱ्या पुण्यातील काही प्रसिद्ध वडापाव विक्रेत्यांवर अन्न व औषध प्रशासन विभागानं कारवाई केली. पुण्यातील प्रसिद्ध गार्डन वडापाव सेंटरवरही अन्न व औषध प्रशासन विभागानं कारवाई केली. अन्न व औषध प्रशासन विभागानं केलेल्या तपासणीत निकृष्ट दर्जाचा पाव तसेच वड्यांमध्ये किडक्या बटाट्यांचा वापर होत असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे गार्डन वडापाव सेंटरवर वडापाव विक्रीला बंदी घालण्यात आली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीला त्यांच्या प्रतिमेवर गोळ्या झाडणाऱ्या पूजा पांडे हिला अखेर बेड्या ठोकण्यात आले. दिल्ली नोएडा सीमेवरील अलीगड पोलिसांनी पूजा आणि तिचा पती अशोक पांडे यांना अटक केली आहे. उत्तर प्रदेशातील अलीगडमध्ये 30 जानेवारी 2019ला महात्मा गांधींच्या 71व्या पुण्यतिथीला पूजा पांडे हिने महात्मा गांधींचा अवमान केला होता. पूजा ही हिंदू महासभेची राष्ट्रीय सचिव आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.